दिला पाल काय तुमची शेतकरी म्हणून भावना आहे मी सचिन चांगदेव पवार एक शेतकरी वारकरी नात्यानं ना आणि पक्षीपातीपणे माझं मत सांगतोय भूतदया गाई पशुचे पालन ताणलेल्या जीवन माझी म्हणजे पाण्याचं किती प्रत्येक जीवाला शेतीला महत्त्व आहे हे लक्षात आलेलं आहे आणि हे पाणी फक्त शहाजी प्रयत्नातून आलेलं आहे एवढ्या उन्हाळा पडलेल्या आता जागेवर पाणी उकळायला लागलेलं आहे तर एवढ्या उन्हाळ्यात मान पाणी निवड्या एवढ्या वाळूतून जिरून पाणी यायचं म्हणजे अशक्य गोष्ट होती पण शहाजीबापूच्या प्रयत्नातून हे पाणी आलेलं आहे आणि ह्याच्यामुळे आम्हाला आता जनावरांचं पाणी म्हणजे चारा वगैरे पिकवण्यासाठी मदत होणार कारण दुग्धिवसाय सध्या तालुक्यात भरपूर आहे आणि डाळिबाजा भारता आता पाणी दिलं तरच ते जूनला चांगली कळी निघते त्यामुळे पाण्याचा उपयोग झाला आणि शहाजी हे चौऱ्याण्णव सालीला पहिल्यांदा मोर्चा काढला होता पाणी प्रश्नावर त्या मोर्चाचे पाचशे कॅशेट खपली होती मोर्चाच्या भाषणाची मी एवढा चौऱ्याण्णव पासून बापू प्रयत्न केले नाही आडवण्याचा पण प्रयत्न विरोधकांनी भरपूर केलेला आहे आता मोठे नेते शरद पवार साहेबांनी सुद्धा मावळते सुरेश साक्ष देऊन सांगितलं होतं की पाण्याचा प्रश्न मिटवतो परंतु त्यांनी मिटवला नाही उघड बिघडवला शहाजी बापू आणि निंबाळकर साहेबांचा आणि दीपक बाबांचा प्रयत्न पाठिंबामुळं पाण्याला आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि भरभर होऊन जनावरांचा आणि माणसांचा गायीचा आशीर्वाद त्यांना लाभणार आहे सत्ता तर मिळणारच आहे त्याचा काही प्रश्नच नाही परंतु विरोधकांनी प्रयत्न करून सुद्धा आडवून सुद्धा पुणे आणलं त्याबद्दल त्यांचं अभिनंदन सगळ्यांनी एकदा शहाजी बाबा पाटील साहेबांगा पाटील साहेबांगा आणि किती मोठा उन्हाळ्यात एवढं मोठं एखाद्या मोठ्या ओड्या एवढं पाणी आणि एवढे उन्हाळ्यात पाणी वाळू चिरून एवढं मोठं पाणी जादूस पावसळ्याच लोक पाच सणी तोंडाला येत नाही म्हणजे आंबा त्यांना काय नाही करत म्हणा आंबाच दर्जाच नाही अमुक नाही तमूक नाही आडवणीचा आपण प्रयत्न करतात ते करून पाण्याचा उन्हाळ्यात या महानदीला पाणी वाहत आहे मी जसं मला या कळत ऐन पावसाळ्यात कधीही पाणी आलेलं नव्हतं परंतु ऐन उन्हाळ्यात या मान नदीला पाणी आलेलं आहे आम्ही शेतकरी सर्वजण आनंदित आहे या पाण्यासाठी अथक प्रयत्न करणारे या विधानसभा मतदारसंघाचे आमदार शाजीबापू पाटील माडा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय रणजित सिंहजी नाईक निंबाळकर आणि या सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष माननीय दीपकाबाळं पाटील यांच्या प्रयत्नातून कृष्णाई मानगंगेच्या दारी आलेले आहे यामुळे आम्ही सर्व शेतकरी आनंदी आहे आणि या आनंदाचा पारावर आमच्या गगनात मागे नाही आम्ही सर्व शेतकरी बांधव खुश आहे आता येणारा आता जे पाणी आले ते प्रामुख्यानं जनावरांच्या चारा चाऱ्याचा खूप मोठा आणि पिण्याचा पाण्याचा खूप मोठा प्रश्न आम्हा शेतकरी बांधवाच्या समोर होता आता या भागात आम्ही जनावरांसाठी मका आणि करवाळ करू शकतोय आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न पुण आमचा बऱ्यापैकी मिटलेला आहे उन्हाळ्यामध्ये तुमच्या गावामध्ये नदीला पाणी आलं काय तुमची भावना आहे शेतकरी म्हणून पाणी आलं म्हणजे पाण्यामुळे सध्याला एकतर जीवन विस्कळीत झालं एकतर जनावरांना पाणी नाही माणसाला पिण्याला पाणी नाही आणि शेतीला तर पाण्याचा विषयच राहिला ना परंतु हे आता तुम्ही दृश्य आमदार शहाजी पाटील यांच्या प्रयत्नातनं या मान नदीला पाणी आलंय तसेच लाभ क्षेत्रात नदी दिल्या आल्यामुळं पहिल्यांदा आमदार शहाजीबापू पाटील व खासदार रणजित नाईक निंबळकर तसेच दीपक आबा साळंके पाटील यांचं वाटंबर ग्रावणाच्या वतीनं खंडेरायाच्या चरणी नतमस्तक होऊन त्या सर्व नेत्यांचं मी एक गावातला सर्वसामान्य शेतकरी एवढा माझा आनंद झाला आहे आणि सर्व लोक त्याचं त्यांच्या रूपांतर चांगल्या मताधिक्यानं करतील नदीला पाणी आलं शेतकरी म्हणून तुम्हाला काय आनंद होतोय काय वाटतं तुम्हाला माझं नाव सुभराव मच्छिंद्र पवार आम्हाला पाणी आल्याबद्दल फार आनंद झाला आहे आणि निंबाळकर आणि बापुनी हे पाणी आणलं काय फायदा होणार आहे शेतीला कुठल्या कुठल्या पिकाला आता हे पाणी वापर सर्व शेतीला फायदा होणार आहे आता निवडणुकीत काय फायदा होईल निवडणुकीला फायदा होणार आहे शंभर टक्के पाणी आले म्हणजे माणसं परिवर्तन होणार ना सांग ना आमच्या मळ्यात आले पाणी म्हणावं मेंढरांची व्यवस्था झाली पाण्याची